संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 रुपये करण्याबाबतचा हा राज्य शासनाचा अधिकृत शासन निर्णय अखेरीस आलेला असून यामुळे सर्व निराधार बांधवांसाठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण आता पैसे हे 1500 रुपयांवरून 2500 रुपये अधिकृतपणे झालेले आहेत. आता मेन विषय की हे पैसे कधीपासून जमा होणार आहेत, याची पात्रता काय असणार आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तसेच GRची तुम्ही तारीख पाहू शकता, 15 सप्टेंबरचा आत्ताच आलेला हा GR असणार आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला सर्व सविस्तर माहिती कव्हर होणार आहे. यामध्ये तुम्हाला पूर्ण यामध्ये अटी निकष काय असणार आहेत, तुम्हाला कुठेही याचा अर्ज करावा लागेल का, काही अपडेट करावे लागणार आहे का, अशी सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुम्ही फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. चला हा GR काय सांगतो याबाबतची सविस्तर माहिती घेऊया. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य, सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, फक्त आणि फक्त पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य 1500 रुपयावरून 2500 रुपये. आपण जे वारंवार सांगितलं होतं की सरसकट मिळणार आहेत का, तर सरसकट मिळणार नाहीत. तर जे दिव्यांग आहेत या दोनही योजनेतील लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत, परंतु दिव्यांग बांधवांनाच केवळ हे 2500 रुपये झालेले आहे. आणि त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. यामध्ये आता निर्णय कोणते कोणते घेतले आहेत ते आपण पाहूया. तर यामध्ये बघा, सर्वात महत्त्वाचा म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे 1500 रुपये 2500 रुपये करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. दुसरा मुद्दा कोणता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे, तर इतर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहणार आहे.
यामध्ये सर्वात पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT. मी वारंवार सांगत आलोय, पुन्हा एकदा सांगेल की DBT जर नसेल तर योजनेचे पैसे मिळणार नाहीत. DBT direct benefit transfer, तुमच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या बँक खात्यावरच पैसे ट्रान्सफर करतं सरकार. त्यामुळे लवकरात लवकर तुमची DBT प्रक्रिया पूर्ण करून घ्या, अन्यथा तुम्हाला ही योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पैशांची वाढ कधी होणार आहे, तर सदर वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून राहणार आहे. म्हणजेच की लक्षात घ्या, पुढील महिन्याचा मिळणारा हप्ता हा 2500 रुपयांप्रमाणे तुमच्या आधार कार्डशी संलग्न बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि हा महाराष्ट्र शासनाचा अधिकृत शासन निर्णय आल्यामुळे हे दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे की तुम्हाला पुढील महिन्यापासून जो मिळणारा लाभ असणार आहे तो 2500 रुपये मिळणार आहे. तुम्हाला कोणत्याही डॉक्युमेंट देण्याची आवश्यकता नाही, कुठेही याचा फॉर्म भरायची गरज नाही. तुम्हाला 1500 रुपये मागच्या महिन्यात आले होते, तर तुम्हाला आता पुढील महिन्यापासून 2500 रुपये जमा होणार असल्याने ही निराधार योजनेतील आणि श्रावणबाळ योजनेतील या योजनेतील दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. तुम्हाला या योजनेअंतर्गत पैसे मिळतात का कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच तुमचे जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारा, जेणेकरून त्याबाबत आपण सविस्तर व्हिडिओ घेऊन येऊन तुमच्या सर्व कमेंटची उत्तर आपण तिथे देणार आहे. ही महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.